राणूबाई म्हणजे शंभूराजांची दुसरी आईच. शंभूराजांचा जन्म झाला त्या दिवशी बेभान होणाऱ्या म्हणजेच राणूबाई. त्यांना अगदी लहान वयातच वडीलकीची शिकवण झाली होती. आपल्या तीन बहिणींच्या पाठीवर आपला भाऊराया जन्माला आलाय हा मोठा आनंदच त्यांना होता. शंभूराजे लहान असतानाच प्रत्येक वेळी राणूबाई शंभूराजांना त्यांच्या मांडीवर घेऊन झोपवत असे. त्या शंभूबाळासाठी स्वतः अंगाई गायच्या. शंभूबाळालाही राणूबाईंची सवय झाली होती. राणूबाई दिसल्या नाहीत तर शंभूबाळ खूप कासावीस होत होतं. शंभूबाळ राणूबाईंच्या थाळ्यात जेवण करत असे. त्याही शंभूराजांना आपल्या हाताने घास भरवत असे. किती समज होती राणूबाईंना, आपली जन्मदाती आपल्याला सोडून गेली आहे, आपला भाऊराया खूप लहान आहे, त्याला आईची आठवण येऊ नये म्हणून राणूबाई शंभूबाळाला स्वतःच्या मांडीवर खेळवत असे. अरे, ज्या वयात राणूबाईंना आईची ऊब हवी होती त्या वयात राणूबाई शंभूराजांना आईची ऊब देत राहिल्या. अखेर राणूबाई म्हणजेच सह्याद्रीच्या काळ्या पाषाणावर भगवा रवणाऱ्या श्रमकरी कष्टकरी रयतेच्या पित्याप्रमाणे सांभाळ करणाऱ्या शिवरायांच्या कन्या होत्या. पण या वयात केवढी समज म्हणावी लागेल राणूबाईंची. शंभूबाळाला काय हवं आहे काय नको आहे त्या सर्व तसदी घेत राहिल्या. त्याचप्रमाणे अंबिकाबाई व सखुबाई शंभूराजांवर खूप माया करत होत्या. पण राणूबाई मात्र दोन भूमिका पार पाडत राहिल्या, एक बहिणीची व दुसरी म्हणजे शंभूराजांची आई. महाराज मोहीम करून जेव्हा रायगडावर परतायचे आणि आल्यावर महाराज आऊसाहेबांचे दर्शन घ्यायचे, त्यानंतर मात्र महाराजांची नजर शंभूबाळाला शोधायची. आणि शंभूबाळाला शोधत असताना जेव्हा महाराज शंभूबाळाला राणूबाईंच्या मांडीवर निवांत झोपलेले पाहायचे तेव्हा महाराजांच्या चेहऱ्यावर मोठे समाधान यायचं. धावपळीचा सारा थकवा निघून जायचा. काय अभिमान वाटे महाराजांना, आम्ही गडावर आल्याबरोबर आमच्या लेकीने आम्हाला बिलगायला हवं, पण आमची लेक शंभूबाळाला अगदी आईप्रमाणे सांभाळते. क्षणात महाराजांना सईबाईंची आठवण झाल्याशिवाय राहत नव्हती. आज सईबाई जरी नसल्या तरी सईबाई राणूबाईंच्या निमित्ताने शंभूबाळांचा सांभाळ करत आहेत. म्हणून महाराजांचे डोळे नेहमी पाणावले जायचे. महाराज आऊसाहेबांना म्हणत, आऊसाहेब सैन्य जगाचा निरोप घेतलाय. आऊसाहेब सैन्य जगाचा निरोप तर घेतलाय, पण जाताना त्यांनी ही अशी संस्काराची आणि समजदारपणाची शिदोरी आम्हाला देऊन गेल्यात. आऊसाहेब शंभूराजांना जेव्हा जेव्हा राणूबाईंच्या मांडीवर निवांत पाहतो तेव्हा तेव्हा आम्हाला त्यांच्या आई सईबाई दिसतात.
आणि आमचा जेवढा थकवा असतो तो सर्वचा सर्व थकवा निघून जातो. खरंच आऊसाहेब, आमची लेकरं म्हणजे खरंच सोनं आहे. काळ निघत गेला तशी वेळ देखील बदलत गेली. राणूबाई स्वतः तलवारबाजीमध्ये तरबेज होत्या. त्या स्वतः शंभूराजांना आऊसाहेबांच्या देखरेखीखाली तलवारबाजी शिकवत असे. आज एक प्रश्न उभा राहतो की शंभूराजांचे गुरु कोण? यावर सांगायचे झाले तर शंभूराजांचे गुरु म्हणजे राजमाता जिजाऊ साहेब, छत्रपती शिवाजी महाराज आणि शिवकन्या रानुबाई भोसले जाधव होय. कारण राणूबाई देखील स्वतः संस्कृत भाषेत पारंगत असल्याचा खूप ठिकाणी उल्लेख आढळतो. शंभूराजांच्या जडणघडणमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. म्हणून यावरून स्पष्ट होते की शंभूराजांचे गुरु राणूबाई देखील होत्या. कालांतराने दोघं भाऊ बहिणींच्या नात्याला वेगळा मोड घ्यावा लागला. रीतिरिवाजानुसार राणूबाईंचे लग्न सिंदखेड राजाचे कृष्णाजी जाधवराव यांच्याशी निश्चित झाला. राणूबाईंना समजून चुकले की आता आपली आणि शंभूराजांची ताटातूट होणार. त्यात राणूबाईंनी जे केलं ते खूप नवलाचच घडलं. शिवरायांच्या कन्या त्या त्यांनी जे केलं त्यावर आऊसाहेबांचे व महाराजांचे डोळे पाणावले. या छोट्या राणूबाईने तर खूपच रडवलं. ज्या आऊसाहेबांच्या देखरेखीत शंभूराजांची जडणघडण होत होती त्याच आऊसाहेबांकडून राणूबाईंनी वचन मागितलं. आऊसाहेब, आज आम्ही गडावर आहोत, पण उद्या मात्र नसणार, म्हणून आऊसाहेब वचन द्या, वचन द्या आम्हाला, आमच्या माघारी तुम्ही आमच्या शंभूराजांना आमच्या आईची आठवण येऊ देणार नाहीत. आऊसाहेब वचन द्या आम्हाला, आमच्या माघारी आमच्या शंभूबाळाला आईची सावली कमी पडून देणार नाहीत. आऊसाहेब, आम्ही बराच काळ आमच्या आईच्या उभेमध्ये वाढलोय, पण आमच्या शंभूबाळाला आईची ऊब नशिबी आली नाही, म्हणून आम्ही त्यांची मायेची ऊब तुम्ही होणार हे वचन द्या साहेब. काय समज म्हणावी लागेल या शिवकन्येची, जिने या वयात शंभूबाळाची आईची भूमिका पार पाडली. हे सर्व ऐकून महाराजांनी राणूबाईंना कवटाळले. खूप रडला रयतेचा राजा, रयतेचा पोशिंदा. राणूबाईंना खुशीत घेऊन खूप रडला. धन्य झालो आम्ही, आमच्या पोटी हे असलं रत्न जन्माला आलंय. राणूबाईंचा विवाह झाला. त्या सासरी गेल्या असल्या तरी त्यांचं लक्ष कायम शंभूराजांवर राहिले. शेवटपर्यंत त्या शंभूराजांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या.